बरं, या ठिकाणी जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा राजेश बुवाचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या ठिकाणी मित्रांनो बुवानी त्यांच्या पद्धतीनं अगदी सुंदररित्या कार्यक्रमाचं या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे. आणि सुरुवातीला एकदा मित्रांनो बुवांच्या आवाजासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. सुंदर आवाज, सुंदर आवाज बुवा. पण आज स्टॅच्यू लाईटी बंद करा हो हॉलवालं. हा, आणि म्हणून बघा बुवा, कार्यक्रमाचं सादरीकरण तुम्ही अतिशय सुंदर केलं, अतिशय सुंदर, वादच नाही बुवा. पण मेल्या ए वसाड्या, तू काय गावाला वारी करतोयस काय का? आ बुवा कार्यक्रमाचं घड्याळ कळतो का? घड्याळ हातातला बुवा टायमिंग. आणि म्हणून आयोजक, मी बुवाला शेवटची 10 मिनिटं देणार ना फक्त, घड्याळ लावून ठेवा आता. 10 मिनिटाच्या वर 11वा मिनिट पण बुवाला देणार नाही, माझा शब्द आहे. आणि म्हणून बुवाने त्यांच्या पद्धतीनं कार्यक्रम केला. पण बुवा हा काय आपला गाव नाही कोंबडा हरवतोय आणि बुवा बारी करतोय, ही मुंबई आहे बुवा, इथे वेळेला बुवा महत्व आहे. म्हणून प्रत्येक मुंबई रंगमंचावरती कार्यक्रम करत असताना बुवा प्रत्येक क्षणाक्षणाला बुवा वेळेचं महत्व आहे. पण ते तुम्ही आज पाळलं नाही. त्याचं कारण असं, औसा पुनवाला ह्यांचा पौर्णिमेला चंद्र एकदाच फक्त उगवतो.
बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? ह्यांचा चंद्र कधी पण उगवत, ह्यांचा एकदाच वर्षात एकदा पौर्णिमेला येतो. आणि म्हणून बुवा परत बुवा मगाशी बोलून गेले की म्हणतात आता आपली झोंबी होणार आहे. तू काय मेल्या रेडायस काय ना? बरोबर की नाही? झोंबी कोणाची होते? तू मेल्या दोन पायाचा, दोन हाताचा, दोन डोळ्यांचा आहे ना, आणि मधल्या तिसऱ्या पायाचा माणूस आहे. बरोबर आहे ना? झोंबी काय रे राजा, झोंबी कोणाची होते? रेडा. मेला काला रेडाच आहे, रान गेंडा कसा आहे बघा, गुगल आहे. आणि म्हणून बघा बघा शेर आणलाय बुवा. तुम्ही मगाशी म्हटलात ना की बुवा मगाशी म्हणून गेले की म्हणतात आज ही पब्लिक सुशांत बुवा राजेश बुवाचा धूर, तुझा धूर कसा काढतो शब्द, म्हणून म्हणतोय बघा बघा की जोड्या जोडा म्हटलं, जोड्या जोडा म्हटलं तर तो कोल्हापुरी जोडा आहे. बरोबर आहे ना? गोड वस्तू खायची म्हटलं तर तो सुंदर असा पेढा आहे. आणि आज माझ्या जोडीला हा पालीचा काला रेडा आहे, पालीचा काला रेडा. ए रेड्या, ए ए भाद्या रेड्या, हा भादा रेडा, हा हा अंडील रेडा ना, हा भादा रेडा बघा. म्हणून परत बुवा म्हणतात बघा, परत आणखी बुवा म्हणून गेले की म्हणतात बरंच काय काय बोलले, असा करीन तसा करीन. बुवा अजून अभ्यास करा, अभ्यास. कारण rajeshnikam एवढा बुवा सोपा पेपर नाही तुम्हाला सुटायला, तुम्हाला लय घासायला लागेल तेव्हा कुठं भेटतील थोडंफार मार्क. rajeshnikam एवढा सोपा पेपर नाही बुवा, लिहून ठेवा. आणि म्हणून बघा पहिला विषय कसा आणला बघा बुवा, जास्त बुवा नाही, थोडक्यात मजा बुवा तुमची आहे ना. नाहीतर एक म्हण आहे आपल्या मराठीत, रातभर केला टिंब टिंब, म्हणजे रातभर किती नाच केला तरी चालला, डोक्यात काहीच गेलं नाही है ना. रातभर रामायण बघितले तरी दुसऱ्या दिवशी विचारतो रामाची सीता म्हणतो कोण त्यातला हा बुवा आहे. हे फेटा बिटा बुवा, फेट्याच्या खाली डोका नाही तुझा, फक्त खाली गुलगुलीत आहे सगळा. फेटा बांधून आले बुवा, नवरा कसा नवर देव तुला आज बुवा हलत कशी लावतो बघ, म्हणून तुझी वरात काढतो आज कशी मुंबईतलं बघ बघ. आणि म्हणून पहिला विषय बघा, अहो किती सांगू या बुवाला, मग आग लागली तुझ्या रे नावाला. बघा असं कोण म्हणतंय, माझ्या माय मावल्या समोर बसलेले आहेत, माझं कलगीतुरा मातृसंस्थेचं अख्खं मंडळ या ठिकाणी बसलंय, त्यांचा मान ठेवून बुवा वारी करतोय. म्हणून म्हणायचंय की किती सांगू या बुवाला, अरे आग लागली तुझ्या रे नावाला, मग माझ्या हातून नाही सुटायचा. असं कोण म्हणतंय? मारुतीराया म्हणतोय, रावणाचा भाऊ कुंभकर्ण. अरे युद्ध चालू आहे, युद्धाची तयारी चालू आहे आणि रावणाचा भाऊ कुंभकर्ण मित्रांनो जो वर्षाचे 12 महिने, वर्षाचे 6 महिने झोपायचा आणि 6 महिने जागायचा. मग मारुतीराया असं म्हणतोय, आज किती जरी तू आकांत तांडव जरी केलास तरी तुला सोडणार नाही, पण ते रावणाचे सहकारी म्हणतात, अरे रणभूमीवरती युद्ध चालू आहे आणि तरी मेला हा झोपून गेलाय, मग ह्याला जाऊन उठवून या. बुवा कसा विषय आणलाय बघा. ए बुवा मगाशी म्हटलं ना, एक एक वरती चढ तुला घोडं कसं लावतो बघा तो. म्हणून किती सांगू या बुवाला, मग आग लागली तुझ्या रे नावाला, माझ्या हातून नाही सुटायचा. ए गराट्या, ए गराट्या, सुशांत बुवाच्या नावातच सु आहे बघा, सु है ना. एवढा बुवा रेड्यासारखा इचाकतोयस ना, इचाकता इचाकता खाली सु करशील. म्हणून म्हणतोय, अरे माझ्या हातून नाही सुटायचा, मग माझ्या हातून नाही सुटायचा. बघा मग ते रावणाचे सहकारी म्हणतायत, अरे हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही रे उठायचा, हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही रे उठायचा.
हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही र उठायचा. अरे हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही र उठायचा.
किती सांगू या बुवाला, आग लागली तुझ्या रे नावाला, माझ्या हातून नाही सुटायचा, माझ्या हातून नाही सुटायचा. ये
हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही र उठायचा.
आहा
अरे हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही र उठायचा. अरे हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही र उठायचा. अरे हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही र उठायचा.
हा बुवा बारी थोडक्यात आटपतोय, कारण का तुम्ही इथं रातभर कोंबडा अरवायला आलो बुवा, वर्षात एकदा उगवता म्हणून बुवा मी तुम्हाला बुवा मगाशी बोलून गेले की म्हणतात असा होईल आणि तसा होईल, मेल्या पहिला आधी, म्हणून तुला म्हटलं अभ्यास कर. कारण विषय असा आहे बघा, बुवा मगाशी बोलून गेले की म्हणतात बुवानी स्तवन गायली, सुंदर बुवांचा स्तवनाचा विषय होता. पण बुवा तुम्हाला मी निश्चित शिकवले एवढा निश्चितच मोठा नाही, पण तुम्ही जो स्तवनाचा विषय गायलात तो बुवा मान्य आहे की तुम्ही तुमच्या गुरुवर्यांना ती स्तवन समर्पित केली. पण बुवा तुम्ही त्या स्तवनामध्ये बुवा तुम्ही तुमच्या वडिलांचा म्हणजे बापाचा तुम्ही जो उल्लेख केला तो न करता जर गुरुवर्यांचा केला असता तर बुवा ते कुठेतरी चांगलं झालं असतं. या बारक्या बारक्या गोष्टी बुवा शिका गराट्यानो, शिकाल तर टिकाल, नाही तर कर्मानं मुकाल. म्हणून म्हणतोय. हा दुसरा विषय असा बघा की हा राहिला विषय गवळणीचा. बुवा असं म्हणतात की म्हणतात मला तुमची गवळण रुसली नाही पचली नाही, तुला मेल्या हगवण लागल, तुला माझी गवळण पचायचीच नाही. अरे मेल्या तुला येत नाही तो सांग ना. म्हणतो गवळणीची कटिंग म्हणतो देत नाही, काय पाटला बुवा गवळणीची कटिंग म्हणतो देत नाही, म्हणतो मला रुचली नाही, तुला पचायची पण नाही, तुला उद्या संडासला होईल, तू सांग ना मेल्या तुला येत नाही ते बोल ना तू. आणि म्हणून बुवानी गवळण गायली. बुवा आजवर मी माझ्या छोट्याशा वयामध्ये मी बरेचशा तुरेवाल्यांकडून भरपूर काही काही बुवा शिकलोय आणि ते माझी मी ही शाळाच आहे, या शाळेमध्ये बुवा शिकतोय. पण अजून तरी मला असं वाटत नाही की कुठल्या तुरेवाल्या शाहिरांनी माझ्या गुरुवर्यांच्या लेखणीला अजूनपर्यंत कुठं नाव ठेवलं. तू मला पहिलाच आहेस येडा असा आहे ना, तू पहिलाच काला रेडा गेंडा पहिलाच तू असा भेटलायस मला. आणि म्हणून बघा बुवानी गवळण गायली, बुवा तुमच्या गवळीला कसा विषय आणतोय बघा, आणलाय बघा, कटिंग देतोय. बुवानी गवळण गायली, या राधिके कान्हाचा त्याग नाही कळला कुणा, त्याग कळला कुणा, त्याग नाही कुणा कळला. मी याला चाल पण विसरला, अशी बुवा नाही जायती. म्हणून बघा ती चाल अशी, जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो. म्हणून बुवा कसा विषय आणला बघा, अरे कान्हा उशीर तू केला, वेळ निघून तो गेला, जीवनात नाही आला. पुढं असं आहे बुवा, जीव वेडा पिसा झाला, नाही कळला रे तुला. अरे हा जीव वेडा पिसा झाला, नाही कळला रे तुला, कफसवीत होता मला. कान्हा उशीर तू केला, वेळ निघून तो गेला, कान्हा उशीर तो गेला, वेळ निघून तो गेला, जीव वेड पिसा झाला, नाही कळला रे तुला, जीव वेड पिसा झाला, नाही कळला रे तुला, फसवीत होता मला.
जीव वेडा पिसा झाला, नाही कळला रे तुला, जीव वेडा पिसा झाला, नाही कळला रे तुला, जीव वेडा पिसा झाला, वेळ निघून तो गेला, जीव वेडा पिसा झाला, जीव निघून तो गेला.
त्यानंतर दुसरा विषय बघा, बुवा परत आणखी पुढे म्हणता, तुम्ही बोर तर होत नाही ना मित्रांनो? जरा थोडासा आवाज येऊ द्या मग. हा नाही, मला वाटतं 12चा ठोका झालाय, झोपल्यावर की काय. आणि म्हणून बघा पुढचा विषय असा की बुवा म्हणून गेले, बुवा शहरमध्ये म्हणतात की वाघाची शिकार म्हणतात दांडग्याला करता येईल का? माझा हा वाघ आहे, है ना? हा कोण आहे? वाघ. किती जरी वाघ बोललास तरी तुझी शेपटी आकूडच आहे ना, बरोबर आहे ना? वाघ किती बोललास तरी तुझी शेपटी आकूड ईदभर एवढीच. आणि बुवा तुझ्यासारख्या भल्या भल्यांच्या शेपट्या मी कापून टाकलेल्या आहेत, म्हणून सांगतोय. परत बुवा पुढे म्हणतात, बुवा म्हणतात की सुशांत बुवाची सर म्हणतात येणार नाही.
बुवाचं नाव काय आहे, गाव काय आहे? पाली. ए पाली, आज मी तुझ्या वर आणि तू माझ्या खाली, म्हणून म्हणते बघा. हा दुसरा विषय. हा नाही नाही नाही, मी 1:20 बारी थांबवणार, 10 मिनिटं फक्त मी त्यांना देणार, कारण मुंबई रंगमंचावरती आपण कार्यक्रम करतोय. मी माझा कार्यक्रम वेळ संपवला होता, एक गाणं घेतोय मित्रांनो, आणि एका एका मुकट्यात माझी गाणी संपवतोय. म्हणून बघा पुढचा विषय की करून हाट लावलीस वाट, आर करून हाट लावलीस वाट, बळजोरी ही नाती जुळवली. बघा रावणाची बातमी मंदोदरी सांगते, ज्या वेळेस रावण सीतामाईला अशोकवनामध्ये पळवून नेतो, आता ते त्या मंदोदरीला माहिती नाही ही कोण आहे, मग ती मंदोदरी रावणाला काय म्हणते बघा, की करून हाट लावलीस वाट, बळजोरी ही नाती जुळवली. मी वैयक्तिक कुणाला बोलत अरे नाही बातमी कुणाला कळवली, नाही बातमी कुणाला कळवली, मग सांगतो कुणाची पळवली, नाही बातमी कुणाला कळवली, अरे सांगतो कुणाची पळवली रे.
नाही बातमी कुणाला कळवली, सांगतोर कुणाची पळवली. नाही बातमी कुणाला कळवली, सांगतोर कुणाची पळवली.
ये करून हाट लावलीस वाट, ये करून हाट लावलीस वाट, बळजोरी ही नाती जुळवली, नाही बातमी कुणाला कळवली.
कुणाला कळवली, सांगतोर कुणाची पळवली. नाही बातमी कुणाला कळवली, सांगतोर कुणाची पळवली. नाही बातमी कुणाला कळवली, सांगतोर कुणाची पळवली. नाही बातमी कुणाला कळवली, सांगतोर कुणाची पळवली.
दुसरा विषय मित्रांनो, शेवटच्या 4 मिनिटात बारी संपवतोय, घड्याळ लावा. बुवा तुम्हाला देणार वेळ बिंदास, तुम्ही टेन्शन घेऊ नका, लव you बुवा म्हणून म्हणतोय. म्हणून बघा बुवा पुढे बोलून गेले की बघा मित्रांनो, रात्र थोडी आणि सोंग फार, हे नावाजलेले शक्तितुर्याला ज्या माणसाने योगदान दिलं, आदरणीय स्वर्गीय दत्ताजी गराटे माऊली त्यांचे हे चिरंजीव, पण मला येडा बुवा किती बघा, यांनी शेवटचा विषय गायला बुवानी उदय भानाचा, बरोबर आहे ना? राजेश बुवावर म्हणतो एक एक चढ बुवा, आज या रंगमंचावरती तुम्ही तुरेवाले आहात, तुम्ही पुरुष, तुम्ही बाप्या आहे बुवा, मी बाईची बाजू म्हणतोय, म्हणतो राजेश बुवावर एक एक चढ, अरे मेला बाप्या तू, उदयभान काय बाई होता काय हो? बरोबर आहे ना? बुवा काय म्हणाले? राजेश बुवावर म्हणतो मेल्या बुवा तू बुवा, आज मी बाई असं बोल, तू बाप्या म्हणजे तू एक एक तुझ्यावरच घेतला चढून, आणि कमी पडत असेल तर हे माझ्यातलं घेऊन जा. बघ बघ बरेच दिवस आहेत ते व्हायनावरच आहेत, त्यांना घेऊन जा बुवा. अरे मेलाच बाड्या करणारा, तुला कळतो काय रे तू काय बोलतोस तो?
त्या कोंडाणा सर करायला गेले, घोरपडीवरून एक एक मावळा वरती चढला, उदयभान वरती होता. मग तो उदयभान बोला, बाप्या होता का बाई होती ना मेल्या येड्या. म्हणून तुला सांगतोय बुवा, तू ऑर्केस्ट्रा कर, नाच नाही बुवा, तुझा नाच होईल शाप. आणि माझ्यासारखा जर येडा भेटला ना बुवा, मी शाप सत्यानाश करून टाकेन तुझा. आणि म्हणून फरमाईश आलेली आहे बुवा, तुम्ही मगाशी म्हणला झोंबी झोंबी, आपला पॅटर्न थोडासा बाकीच्या बुवांपेक्षा वेगळा आहे. झोंबी नाही बुवा, जिथं जिथं भेटाल तिथं तिथं बुवा झोंबी नाही बुवा, तुमची खदलवून टाकीन शाप. आणि म्हणून बघा फरमाईश आलेली होती मगाशी, एका मुकड्यात घेतो, माझी गवळण या वर्षीची युट्यूबला चालते, ती फरमाईश आली होती म्हणून म्हणायचं आहे. अरे देवांचा तू देव रे कान्हा, कसा नाही फुटला पाना, मग गंध प्रेम प्रीती पसरले कान्हा, गंध प्रेम प्रीती पसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले. यंदा यावं माझं साजणीच्या उपायात, चोरू चोरून पाहत, एक पाखरू लाजत, गाणं वरातीचं माझ्या मनात वाजत, दबक्या पावलाने माझी मालकीण झाली, एका वाघाची शिकार एका हरणीन केली, दबक्या पावलाने माझी मालकीण झाली, एका वाघाची शिकार एका हरणीन केली, चोरू चोरून पाहत, एक पाखरू लाजत, गाणं वरातीचं माझ्या मनात वाजत. आणि म्हणून मित्रांनो, जी काय वेळी आपली सेवा झाली असेल, एक तुमचाच अजान लेकरू समजून पदरात घ्याल. पुन्हा एकदा आई सुंकाई मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व सदस्यांचे लाख लाख धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि बुवा देखील सांगणार आहे, बुवा 2 तासाचा तुमचा आणि माझा खेळ आहे, जे चांगलं असेल ते तुम्ही घ्या, वाईट असेल ते माझं मला परत करा, अशी अपेक्षा बाळगतो. आणि बुवा आता आपला मॅटर क्लोज झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघा ना झोंबी, आपली बुवा झोंबी आता जोरात होईल. आणि म्हणून तुम्हाला देखील या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीने मित्रांनो माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन.